गोमांसवर phd करणारे शंकराचार्यांचे हिंदुत्व तपासतात. हिंदू धर्माचे तत्त्वज्ञान, संरक्षण व संवर्धन ज्यांनी केले तेच शंकराचार्य होय. हिंदुस्थानच्या चारही दिशांना जे मठ स्थापन झाले आहेत ते धर्मप्रसाराला प्राधान्य दिले जावे म्हणून. हे चार मठ म्हणजेच पुरातन हिंदू संस्कृतीचे चार वेद म्हटले तरी चालेल. दक्षिणेच्या शारदापीठ शृंगेरीचा यजुर्वेद तत्त्वज्ञान सांगत आहे. पूर्वेकडील पुरीचे गोवर्धन मठाचे ऋग्वेद हे तत्त्वज्ञान सांगत आहे. पश्चिमेच्या द्वारकापीठाचे सामवेद तर उत्तरेच्या हिमालयातील ज्योतिर्मठाचे अथर्ववेद तत्त्वज्ञान सांगत आहे. यांनी हिंदू संस्कृतीला बलवान केले. शंकराचार्य प्रत्येक मठाचे आचार्य किंवा धर्मगुरू असतात. तसा त्यांचा राजकारणाशी काहीही संबंध येत नाही. राजकारण्यांनी त्यांना सरळ राजकारणात ओढून राजकारणाचा खेळ खंडोबा केला आहे, तसे दाखविलेही आहे. हिंदू प्रेमींच्या बळावर सत्तेत आलेल्या भाजपाला आता शंकराचार्य नको आहेत. शंकराचार्यांना महादेव अर्थात भोलेनाथांचे अवतार मानले जातात. त्यांना पंतप्रधान किंवा गृहमंत्री व्हायचे नाही, पण सरकार किंवा राजकारण्यांनी त्यांच्या हिंदुत्वावर बोलणे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखे होय. अंधभक्तांच्या नादाने सरकार हिंदुत्वालाच तिलांजली देत आहे. शंकराचार्यांना बोलताना हिंदुत्वावर प्रवचने झोडत आहेत. लाज वाटत नाही? हिंदुत्व म्हणजेच शंकराचार्य. वेड्यांनो, कळले नाही तर वळणार कसे? उत्तर प्रदेश ही श्रीराम व श्री भोलेनाथांची कर्मभूमी म्हटली म्हटली आणि जन्मभूमी भूमी म्हटले तरीही चालेल. या भूमीतून सर्वात जास्त गोमांस परदेशामध्ये पाठविले जाते आणि तेथले मुख्यमंत्री योगाचार्य योगाचार्यावर भासणे जोडत ब्रह्मचार्याचे प्रमाणपत्र मिरवत आहेत आणि त्यांनी शंकराचार्यांचे हिंदुत्वाचे प्रमाणपत्र तपासे तपासावे यापेक्षा मोठा विनोद या जगात होऊ शकत नाही. मित्र, आचार्य शंकराचार्यांबाबत जे राजकारण्यांनी ता अकलेचे तारे तोडले आहेत त्याबद्दल आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.